नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक सुंदर असा पाऊच शिकवणार आहे. त्याचे साईड आहेत ना, ते मी त्रिकोण आकाराचे घेतलेले आहेत बरं का. म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीचा हा पाऊच आहे आणि बनवायला पण खूप सोपा आणि लवकर बनतो. तर बघा हा, त्यासाठी मी हे चौकोन कापड घेतलेलं आहे. त्याचं माप आहे 10 इंच बाय 9 इंच. त्याला मी आतमध्ये कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूनी अस्तर लावून चारी बाजूनी शिवून घेतलेलं आहे. आता 9 इंचाची जी बाजू आहे 10 इंचाची, त्याला आपण चेन लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, हो का. आणि वरनं दाब शिलाई पण मारून घेणार आहोत. हो का, आता ही चेन लावून झालेली आहे माझी आणि दाब शिलाई सुद्धा मारून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये रनर घालूया. एकदम म्हणजे पटकन होतो बरं का हा पाऊच आणि खूप सुंदर दिसतो. म्हणजे त्रिकोणाचे असे कडेचे साईड आहे त्रिकोणी आकाराचे. आता आपण ह्याला की नाही उलट करूया. आता अशा पद्धतीने मी हा उलट करून घेतलेला आहे. आता मी त्रिकोण साईड त्याला घेण्यासाठी हे 4 बाय 4चे 2 चौकोन घेतलेले आहेत बरं का. हो का, 4 इंच बाय 4 इंच. त्याला पण आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. आता हे असं दुमडायचं आणि असं आपण त्रिकोण म्हणजे ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत एक लाईन मारून घ्यायची आणि त्याच्यावरनं आपण कापून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा भाग पण कापायचा आहे. आता मी हे कापून झालेलं आहे माझं. आता हे मध्यभाग असा काटलाय मी आणि आता हा जो त्रिकोण घेतलाय ना तो इथे असं इथे म्हणजे हे कोपरावरचा तो वरती घ्यायचा चैनीच्या तिथे आणि हे खालती असं त्रिकोणी बाजूने शिवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आतनं पायपिंग सुद्धा करायची आहे बरं का, शिवले तिथे. बघा आता अशा पद्धतीने माझं शिवून झालेलं आहे. खूप सुंदर असा हा पाऊच दिसतो हे बघा. आणि बेस पण म्हणजे त्रिकोण आपण साईड त्रिकोणी साईड घेतल्यामुळे बेस पण आपला मोठ्या साईजमध्ये होतो. हे बघा, छान झालाय ना पाऊच. कसा वाटला तुम्हाला? आवडला ना पाऊच? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.